पंढरपूरची वारी जगात भारी. रामकृष्ण हरी.
आषाढी एकादशी आली की वारकऱ्यांचे पाय वळतात ते विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीच्या वारीकडे. तसेच अकोट तालुक्यात गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराज यांचं ज्ञानपीठ संस्था आहे. संस्थेचं मुख्य ऑफिस आणि मंदिर आहे अकोटवरून एक किलोमीटर अकोट ते दर्यापूर रोडवर, आणि त्या मंदिराला नाव दिलं श्री क्षेत्र श्रद्धासागर. त्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण श्री वासुदेव महाराजजी महल्ले. अकोट ते पंढरपूर पंचवीस दिवसाचा प्रवास आणि या दिंडीत भक्त राहतात जवळजवळ तीनशे. पंढरपूर वारीचं नियोजन आणि त्या संस्थेचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं आहे सविस्तर ऐकू त्या संस्थेचे अध्यक्ष माननीय वासुदेवरावजी महल्ले यांच्याकडून.
रामकृष्ण हरी. मी वासुदेवराव महल्ले, अध्यक्ष, संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था, अकोट, श्री क्षेत्र श्रद्धासागर. गुरुवर्य संत वासुदेव महाराज यांनी श्री संत भास्कर महाराज संस्था नळगाव, श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव यांना अर्पण केलं आणि त्यामुळे आपल्या भागातील सर्व भक्तमंडळी अशी विचलित झाली.
म्हणजे वासुदेव महाराजांचे जे भक्त तुमचा मेळावा होता ते विचलित झाले.
हा हा असं महाराजांची जी भक्तमंडळी होती संत वासुदेव महाराजांचे, ते भक्त विचलित झाले. अशातच गुरुवर्य संत वासुदेव महाराजांचा जन्मोत्सव अठ्ठ्याण्णवपासून कॉटन मार्केटमध्ये सुरू झाला. त्यामध्ये आम्ही काही अशी प्रमुख मंडळी होतो निस्सीम भक्त महाराजांचे. तर हे अर्पण केल्यानंतर सर्व भक्त मंडळी, हजारो भक्त मंडळी विचलित झाले आणि त्यांनी आमच्याकडे अशी एक मागणी केली की काहीतरी महाराजांचं एक काहीतरी संस्था असावी. त्यानुसार संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था ही स्थापन करण्यात आली दोन हजार एकमध्ये डिसेंबर. तर हे नामकरणसुद्धा गुरुवर्य महाराजांच्या मार्गदर्शनामुळेच हे संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था स्थापन झाली.
मग तुम्ही त्यावेळेसचे पहिले अध्यक्ष तुम्ही होते का दुसरे होते?
हां, त्यावेळेस आमचे ज्येष्ठ गुरुबंधू वैकुंठवासी पंजाबरावजी हिंगणकर यांना आम्ही अध्यक्ष म्हणून यांची निवड केली आणि त्यानंतर दोन हजार नऊमध्ये महाराजांनी देह ठेवला आणि दोन हजार अकरामध्ये गुरुवर्य महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी श्री क्षेत्र श्रद्धासागर या ठिकाणी सुरू झालं.
म्हणजे वासुदेव महाराज असतानाच ही संस्था तुम्ही चालू केली का?
हो, महाराजांच्या समक्ष ही संस्था स्थापन झाली. महाराजांच्या निर्देशानुसार, मार्गदर्शनानुसार हे संस्थेचं नामकरण झालं.
म्हणजे एक प्रकारे महाराजांनी त्यांचं ते भास्कर महाराज संस्थान अळगावचं ही दान दिल्यानंतर तुम्हाला श्रद्धासागर हे संस्थान श्री संत वासुदेव महाराजांच्या भक्तांकरता तुम्ही ओपन करावं आणि वासुदेव महाराजांचं जे कार्य आहे ते पुढे पूर्ववत चालू करावं, असा त्यांचा उद्देश होता काय?
हा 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 बरोबर बरोबर. हो. आणि महाराजांचं कार्य म्हणजे असं होतं की पंढरपूर, श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र आळंदी ही पायदळवारी, दुसरं बालसंस्कार शिबिर, तिसरं ज्ञानेश्वरी आणि चौथं अखंड पहारा मंदिरामध्ये, हे चार मुख्य महाराजांचं कार्य होतं. आणि पाचवं कार्य होतं अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य होतं.
हा का कारण लग्न पत्रिकेत जेव्हा जेव्हा बहुजन समाजात तिथीवर नुसार आणि पंचांगच्या नुसार लग्न करत होते तेव्हा श्री संत वासुदेव महाराज यांनी बहुजन समाजात एक प्रथा अशी लावली होती की शुभ दिनावर लग्न लग्न चालू करा, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही.
हा,
आणि असे असंख्य लग्न झाले. हे कार्य किती टक्के तुम्हाला या बहुजन समाजात पसरलं किंवा सक्सेस झालं असं वाटतंय?
पंच्याहत्तर टक्के तरी महाराजांनी ते महाराजांच्या कार्यामुळे, समाज प्रबोधनामुळे पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांवर तो फरक पडला. महाराजांनी सांगितलं की हे जे ग्रह वगैरे आहेत, काळा मोस, मंगळ, गुरु वगैरे, हे काही मानव मानवी जीवनावर त्याचा काही परिणाम होत नाही. आणि जे लग लग्न काढतो आपण, तिथी काढतो, तर ते आपण आपल्या मनमुहूर्त, आपल्याला जो दिवस योग्य वाटेल, शुभ वाटेल त्या दिवशी ते लग्न करावं.
श्री संत वासुदेव महाराज यांच्या जीवनात समाजसेवा आणि लोकांच्या स्मरणात राहील असं एक कार्य कोणतं?
तर महाराजांचे असे दोन कार्य आहेत, फार महत्त्वाचे कार्य आहे. एक तर बालसंस्कार शिबिर.
म्हणजे आता जे बालसंस्कार शिबिर पूर्ण विध महाराष्ट्रात होत आहे याचे जनक कोण
महाराष्ट्रात या बालसंस्कार शिबिराचे आद्यजनक गुरुवर्य संत वासुदेव महाराज आहेत. महाराजांनी पंच्याऐंशी वर्षापूर्वी या बालसंस्कार शिबिराची सुरुवात केलेली आहे. इवलेसे रोप लाविले द्वारीन त्याचा वेलू गेला गगनावरी.
आणि दुसरं कार्य?
दुसरं कार्य आहे सिद्धबेट मुक्त केलं महाराजांनी. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धबेटी मेळा तो सुख सोहळा कायवर. त्यासाठी असं कोणी एक शब्द सुद्धा त्यासाठी बोलत नव्हतं सिद्धबेटवर मुक्त करण्यासाठी. तर ते गुरुवर्य महाराजांनी म्हणजे त्यासाठी प्रतिज्ञा केली होती की लाठी गोली खाएंगे तो भी सिद्धबेट लेंगे, गली गली में नारा है सिद्धबेट हमारा है. आणि त्यासाठी असा दहा वर्ष गुरुवर्य महाराजांनी त्यासाठी लढा दिला.
आणि ते सिद्धबेट त्यांनी ज्यांच्या ताब्यात होते त्यांच्यामुळे मुक्त केलं.
हा, त्यां त्यांच्या ता तपोवन संघटना होती ते आणि त्यांच्यातून ते मुक्त केलं.
हां बरं, ही पंढरपूरची जी वारी आहे सध्या
हम्म.
ही महाराजांच्या समोर चालू झाली की तुम्ही नंतर तुमच्या संस्थेमार्फत चालू केली?
महाराजांनी आषाढ शुद्ध दशमी गुरुवार देह ठेवला पंढरपूरमध्ये आणि मग दोन हजार दहापासून आम्ही पंढरपूरची पायदळवारी सुरू केली.
बरं, आता हे पंढरपूरची दिंडी पायदळ किती दिवस चालते?
हे पंचवीस दिवस चालते.
यामध्ये मग तुम्ही गाडीत वगैरे असाल?
नाही, गाड्या असतात सोबत, पण आम्ही पायीच चालतो. आणि आमचे जे विश्वस्त मंडळ आहे ते मला संपूर्ण सहकार्य करतात. ते त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही हे सर्व कार्य करू शकत आहोत. मार्ग दावणी गेले आधी न दयानिधी संत ते. शेवटी आम्हीही माणसं आहोत, माणसाकडूनच चुका होतात आणि त्या चुका आपण सर्व भक्तांनी आम्हाला जर सांगितल्या तर त्यामध्ये आम्ही त्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि आमचं विश्वस्त मंडळ.
आषाढी एकादशीच्या वारीचं असं कोणतं उद्दिष्ट आहे तुमच्या समोर?
वारीचं उद्दिष्ट असा काही आमचा हेतू नाही आहे. याला कारण म्हणजे फक्त श्री संत गुरुवर्य वासुदेवजी महाराज त्यांनी सांगितलं आणि आम्ही ते करावं, गुरुवाक्यप्रमाणम.
तुमच्या वारीचं विशेष वैशिष्ट्य काय?
आमच्या वारीचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की सकाळी सहा वाजता पालखीचं प्रस्थान होते, पालखी सोहळ्याचं, आणि तिथून सर्व वारकरी मंडळी भजन करत येतात. भजन असं चालू असते स्पेशल, त्यासाठी आम्ही गायनाचार्य वगैरे ठेवतो. साऊंडची गाडी असते.
तुमच्या वारीला शासनाकडून काही मदत मिळते का?
नाही, परंतु यावर्षी आम्हाला शासना शासनाने आमच्या पालखी सोहळ्याची दखल घेतली. त्यामध्ये आम्हाला पोलीस प्रोटेक्शन आणि आरोग्य पथक हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला मिळत होतं.
मग आता तुम्ही जे इथे पंढरपुरात आल्यानंतर जे वास्तव्य करत आहात ते भाड्यानं राहता का स्वतःच आहे?
नाही, आमच्या संस्थेच्या मालकीची ही धर्मशाळा आहे.
हे स्वतः म्हणजे कशातून घेतली? शासनाची याला काही मदत मिळाली काय?
नाही, शासनाकडून काही मदत मिळाली नाही. आम्ही हे सर्व लोकवर्गणीतून भक्तांच्या सर्व आमचे गुरुवर्य महाराजांचे जे भक्तमंडळी आहे त्यांच्या सहकार्याने ही झालेली आहे.
हे किती कोटी रुपया संस्थेला लागले?
या धर्मशाळेला पाच कोटी रुपये लागलेले आहे.
हे कोणत्या वर्षी तुम्ही बांधायला सुरुवात केली?
एकोणीसशे पंधरामध्ये.
पूर्ण सुरुवात कधी केली?
अठरामध्ये अठरामध्ये या धर्मशाळेचा लोकार्पण सोहळा फार म भव्य मोठ्या थाटामाटात पार पडला. उपाध्यक्ष
आता तुमच्या वारीत सध्या किती लोक आलेले आहेत?
तीनशे लोक आलेले आहेत.
त्यांची जेवणाची भोजनाची व्यवस्था
हे सर्व भक्तमंडळी करत आहेत, पंक्ती लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी.
आता इथं वास्तव्य किती दिवस?
इथं आमचं वास्तव्य दहा दिवस असते.
आता प्रमुख तुमचं उद्दिष्ट काय आणि हे वास्तू कोणाच्या अध्यक्षतेखाली आली?
हे माझ्याच अध्यक्षतेखाली झालेली आहे आणि गुरुवर्य महाराजांचा असं इच्छा होती की आपल्या अकोट भागातील जे भक्तमंडळी आहेत, वारकरी आहेत, त्यांना काहीतरी निवाऱ्याची या ठिकाणी आपल्या भक्तांना व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून या धर्मशाळेची उभारणी झालेली आहे. पंढरपूरची वारी जगात भारी. रामकृष्ण हरी.